आम्ही का पाकिस्तानचे आहेत का? आम्ही इथलेच आहेत ना, गडाचे भक्तच आहेत ना.
लोकशाहीमध्ये आपण कोणत्या गावात राहतो हे महत्वाचं नाही.
आज बैठक होती का आम्हाला माहित नाही. आम्ही आज बाबाची पुण्यतिथी होती. आज ऐका ना, आज बैठक होती पण प्रथम तर ऐका, बैठक होती पण प्रथम महादेव बाबाची पुण्यतिथी होती. दुसरा विषय
मला फक्त एक सांगा, आता तुम्हाला लोक म्हणत होते, आता तुम्ही म्हणताय बैठक होती, मला फक्त एवढं सांगा की तुम्ही कुठल्या गावचे आहेत? भडंगवाडी. तुम्हाला ही माहिती कशी पोहोचली?
ही माहिती माझ्या मित्रांनी सांगितलं की उद्या पुण्यतिथीला आपल्याला जायचं आहे, म्हणून मी माझ्या चार लोकांना सांगितलं.
कसा माहिती झाला तुम्हाला?
बैठकीचा विषयच नव्हता, पुण्यतिथी निमित्त बैठक होती आणि पुण्यतिथीला येणाऱ्या भक्तांची बैठक
बैठक ग्रुपला पुण्यातले येणार होते आणि त्यानंतर बैठकीचा विषय निघाला ग्रुपला, आमच्या ग्रुपला.
कुठल्या ग्रुपला? कुठले तुम्ही?
आम्ही भडंगवाडीचे. तर आम्हाला मग ते माहीत झालं, मग गाडी लावली.
ग्रुपमध्ये आहेत?
हा, इथेच ग्रुपमध्ये आहे. ते सगळे.
ग्रुपमध्ये आहेत हे सगळे. मग हे म्हणतात आम्हाला माहित नाही, तुम्ही म्हणतात बैठक होती.
नाही नाही नाही, बैठक वरील मग कसे माणसाला कधी बोलते तर चुकीचं आहे की नाही? मी भडंगवाडीतून आलोय. काय म्हणले ते? काय ऐका, ते काय म्हणले आम्हाला योग्य नाही ते महाराज. आम्ही काय बोललो का नाही? आम्ही आमच्या गावातले कणी जवळजवळ कणी 50-60 लोक आले असेल ट्रक.
मला सांगा, तुम्ही भडंगवाडी नारायणगडापासून दूर असून 50-100 लोक येत आहेत आणि पायथ्याला असलेल्या गावातला माहितच नाही बैठक आहे, कसं वाटतंय?
नाही, ते नाही आपल्या तुम्ही सांगू शकत नाही. आपल्याला माहिती झाली म्हणून आपण आलो. हा, माहिती झाली म्हणून आलो ना आपण.
कुठून आले?
पोखरी इथं बरं का, हे केले योग्य गोष्ट केली. त्यांना जे जाणतं ते आम्हाला, आपल्याला काय करायचं? आपण एक आज्ञा नाही देत. कुणी काही हुशारी करील, आज गडाचे अधिकारी, आज गडाचे अधिकारी ते आहेत.
तुम्ही आज आलात इथं.
आज पुढचा अधिकार त्यांच्या हातात आहे. ही गादी कशी चालत मग आज कुणाला कळतंय? हे दूर बोलायला नाही पाहिजे होतं का की बाबा समोर. हा, आत्ता तुम्ही बाजूला कुणी काय बोलताय, समोर बोलायचं नाही दूर. अशी निंदा करणं चांगलं नाही.
गेला मी स्वतः तिला साक्षीदार आहे.
तुम्हाला किती पैसे दिले तर?
हा, हे पैसे काय ना, आम्ही
तुम्हाला पैसे पोहोचले तर पैसे.
आमच्यासाठी शिवाजी बाबा हे आमचं हृदय स्थान आहे.
ऐका ऐका,
आमच्यासाठी शिवाजी ऐका ऐका ना, आमच्यासाठी
भाडे दिले त्यांना, इथले लोक कमून आले. गेवराच्या साईडच्या लोकांना गाडी भाड्याचे पैसे दिले, इथले लोकांना माहित पण नाही.
नारायणगड का कोणाची जागिरी नाही. आमच्यासाठी शिवाजी बाबा हे श्रद्धास्थान आहे, आमचे ते दैवत आहेत. ऐका ना, शिवाजी बाबा आमच्यासाठी दैवत आहेत. नारायणगड हा महाराष्ट्राची धाकटी पंढरी आहे. नारायणगडावर शिवाजी बाबांनी दिलेला आदेश हा महाराष्ट्राच्या जनतेला मान्य आहे. भडंगवाडी, भडंगवाडी.
गडाच्या पायथ्याला माझं इथून 10-15 किलोमीटरवर गाव आहे. शिवाजी महाराजांनी आजपर्यंत शिवाजी सर्वसामान्य शिवाजी बाबाला गादी बसवलेलं आहे. आजपर्यंत 25-30 वर्षात आजतागायत बाबांचं काम या महाराष्ट्राने आणि या परिसराने पाहिलेलं आहे. परंतु आता महाराज हुशार नाहीत हे मला का कळणार? मी संप्रदायामधलं काय अध्ययन केलेलं नाही, काही नाही.
पण महाराजाला कीर्तन येत नाही, महाराजाला काही येत नाही, हे मी कसं सांगू शकतो? ते ज्ञान त्याला ज्ञानी माणूस, अशा वयस्कर माणसांनी त्यांची परीक्षा ठरावी. सर्वसामान्य लहान लेकराला माहीत नसतं की हे बाबा अज्ञानीत का ज्ञानीत, हे कोणाचं ज्ञान अज्ञान काढायचा आपल्याला अधिकार नाही.
कोणाला अधिकार, कोणाला अधिकार, कोणाला?
अधिकार अहो आळंदी पंढरपूर क्षेत्रातले मोठे मोठे महान मान त्यांच्याकडे ते जोग वारकरी शिक्षण संस्था एक आळंदीला, तिथून हे सर्व महाराजांचा जो कारखाना म्हणतात तिथं तयार होतो. त्या संस्थेमध्ये ते चार वर्षाचं त्यांनी अध्ययन केलेलं आहे. त्यांना विचारसागर, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी हे पूर्ण परिपूर्ण त्यांना माहिती आहे.
भक्त म्हणतायत की या ठिकाणी जे बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही आलो, पण आम्हाला 4 दिवसापूर्वीच अशी बातमी कळली होती की या ठिकाणी जो 24 तारखेला राडा झाला, समजा जी बैठक होती ती कॅन्सल झाली, तीच बैठक पुढे ढकलून आज ठेवण्यात आली असं आम्हाला आधीच कळलं होतं. आमच्या परिसरामध्ये सर्वांना कळलं होतं.
बैठकीची तुम्हाला माहिती
हा, आम्हाला बैठकीची पूर्ण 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 माहिती होती आणि आमच्या गावातून कमीत कमी 100-150 लोक आज या बैठकीसाठी स्पेशल आले होते, मुडुकवाडी छोट्या गावातून बरं का. हो, तुम्ही जर कीर्तनाहूनच जर जज करणार असणार तर असं मग अशा प्रकारे कीर्तनाला बाजार मांडणारे खूप महाराज मंडळीत ना.
त्यांचं कीर्तनच नाही.
महाराज आम्हाला कीर्तन असे बोलले तर आमचं काय करून घ्यायचं तर गाववाल्याला करून घ्या. मी सगळ्या गावात आमचे कीर्तन झाले.
तसं नाही, तसं नाही बाबा, बाबा
ज्याला विरोध करायचा ते करते ना, ज्याला सपोर्ट करायचा ते करते.
नाही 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 नाही, मला एवढं म्हणायचंय, मला एवढं म्हणायचंय या ठिकाणी
नाही, अहो, ऐका ना मामा.
ही बोलण्याची पद्धत योग्य तुम्हाला वाटते का? योग्य वाटते का?
बाईट देताना काय दूरपासून लावलं? बाईट द्यायची तर क्लिअर बाईट द्या ना. हे भडंगवाडीवाले.